नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आज सहा डिसेंबर, भारतरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचा Mahaparinirvan Din. आज आपल्या चॅनलतर्फे डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना अभिवादनपर एक छोटासा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे. मी आशा करतो तुम्हा सर्वांना तो व्हिडिओ आवडेल आणि आवडल्यास नक्कीच तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर शेअर करा. सहा डिसेंबर भारताच्या इतिहासातील सर्वात वेदनादायी पण तितकाच प्रेरणादायी दिवस. आज आपण स्मरण करतो त्या महामानवाचं ज्यांनी आयुष्यभर स्वतःला जाळून एक समाज, एक राष्ट्र उजळून टाकलं. डॉक्टर Babasaheb Ambedkar. जन्माने अंधारात पण ध्यासाने उजेडात हे एक साधं जीवन नव्हतं. हा होता संघर्षाचा प्रवास. शिक्षणासाठी केलेला संघर्ष, मानवी प्रतिष्ठेसाठी दिलेली लढाई आणि समानतेच्या उभारणीसाठी सोसलेलं असंख्य आघात. प्रत्येक दगड, प्रत्येक अडथळा त्यांच्यासाठी परीक्षाच होत्या. पण बाबासाहेबांनी कधीच हार मानली नाही, कारण त्यांना माणसातला माणूस जिंकायचा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्य होम केलं. होय, अक्षरशः होम केलं. स्वतःसाठी एक क्षणही राखला नाही. आरोग्य कोसळत होतं, शरीर अशक्त होतं, पण विचारांची शर्यत थांबत नव्हती. ग्रंथालयातील दिवस रात्र टेबलवर पसरणारी कागदपत्र, संविधानाच्या प्रत्येक ओळींवर घालवलेला प्राण, हे त्यांचं राष्ट्राला दिलेलं सर्वोच्च दान होतं. समानतेचा मार्ग, स्वातंत्र्याचा श्वास, न्यायाचा हात. भारत आज ज्याचा आधार घेतो ते संविधान म्हणजे त्यांच्या आयुष्याचं सार आहे. भारताच्या प्रत्येक नागरिकाच्या हातात अधिकारांची ज्योत त्यांनी दिली आणि अत्याचार, अन्याय, भेदभाव यांना सामोरे जाण्याचं धैर्यही दिलं. आणि मग आला सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन. राष्ट्र स्तब्ध झालं. कोट्यावधींच्या आयुष्याचा हरपला, पण त्यांचे विचार ते मात्र अमर झाले.
आधार
हा दिवस फक्त पुण्यतिथी नाही, हा दिवस आपल्या कर्तव्याची आठवण आहे. अन्यायाविरुद्ध उभं राहण्याची, मानवतेसाठी लढण्याची आणि समाजातील सर्वांना समानतेचा अधिकार देण्याची शपथ घेण्याचा दिवस आहे. बाबासाहेब, तुमच्या विचारांची ज्योत आम्ही जपू. तुमच्या संघर्षाची शिकवण आम्ही जपू. तुम्ही दिलेल्या संविधानाचा मान आम्ही जपू आणि जोपर्यंत या भूमीत शेवटचा माणूसही समतेचा अनुभव घेणार नाही, तोपर्यंत तुमची क्रांती आमच्या मनात जिवंत राहील. महामानव भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना शतशः अभिवादन.